सुखायु आयुर्वेद आणि पंचकर्म क्लिनिक रत्नागिरी. सुखायु आयुर्वेदमध्ये सर्व प्रकारचे आयुर्वेदिक उपचार केले जातात, जसे सांध्यांचे विकार, संधिवात, आमवात, गाऊट, मणक्यांचे आजार, पोटाचे आजार, किडनीचे आजार, श्वसनाचे आजार, त्वचा विकार, डोळ्यांचे आजार, तसेच वंध्यत्व, diabetes, hypertension, thyroid, obesity, P C O D यासारख्या सर्व आजारांवर संपूर्ण आयुर्वेदिक पद्धतीने उपचार केले जातील. त्याचप्रमाणे सर्व प्रकारचे पंचकर्म जसे बस्ती, वमन, विरेचन, रक्तमोक्षण, नस्य, कटिबस्ती, जानुबस्ती, हृदबस्ती, तेलधारा, पत्रपोटली, षष्ठीशाली, उत्तरबस्ती, अग्निकर्म, विद्धकर्म हे या सर्व सोयी एका छताखाली उपलब्ध आहेत. त्याचप्रमाणे आपल्याकडे ऑटोमॅटिक शिरोधारा मशीनद्वारे शिरोधारा केली जाते. या सर्व सोयींचा सर्व नाग सर्व नागरिकांनी अवश्य लाभ घ्यावा. सुखायुर्वेद आणि पंचकर्म क्लिनिक रत्नागिरी.